राज्यामध्ये सध्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा जीआर जारी केल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. मराठा समाजाला कुणबी म्हणजेच ओबीसीमधून आरक्षण मिळाल्याने ओबीसींवर अन्याय होत असल्याचा आवाज उठवत राज्यभरात उपोषण आणि आंदोलन केली जात आहेत. त्या दरम्यान आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी नरेंद्र मोदी आणि संघावर टीका करत त्यांच्यापासून सावध राहण्याचा सल्ला ओबीसी समाजाला दिला आहे. अकोला येथे भारतीय बौद्ध महासभेचा धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्त कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. त्यावेळी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मोदी आणि संघावर टीका करत त्यांच्यापासून सावध राहण्याचा सल्ला ओबीसी समाजाला दिला. ते म्हणाले की मोदींना टाटा बाय-बाय करा आणि देश वाचवा, कारण ओबीसींचा घात मोदी आणि स्वयंसेवक संघाने केला आहे. ओबीसी समाजाने एवढं तरी डोक्यात घेतलं तर ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेतृत्व मिळेल. म्हणून दिलं गेलेलं राजकीय आरक्षण हातातून जाण्याची शक्यता आहे. तसेच नुसते राजकीय नाही तर शैक्षणिक आरक्षण देखील जाऊ शकते. त्यामुळे ओबीसींनी वेळीच सावध व्हावं, असा सल्लाही प्रकाश आंबेडकर यांनी दिला.